Jack Canfield नावाचे माझे मेंटॉर आहे. 80+ त्यांचं एज आहे आणि लाखो करोडो डॉलर्सची कोचिंग इंडस्ट्री त्यांनी उभारलेली. He is the coaches of coaches. हजारो लाखो कोचेस माझ्यासारखे त्यांनी घडवले त्यांच्या आयुष्यामध्ये. गेल्या महिन्यामध्ये त्यांच्या एका प्रोग्रामला लाईव्ह हजेरी लावण्याची संधी भेटली. या 80 वर्षाच्या व्यक्तीने स्टेजवर खुर्ची नाकारली आणि उभं राहून त्यांनी त्यांचं स्पीच दिलं. त्या स्पीचमध्ये त्यांनी सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माहिती आहे तुम्हाला, की ते म्हटले या जगातील 99% लोक त्यांच्या आयुष्यात त्यांना जे हवंय ते कधीच मिळवणार नाही. याचं कारण काय माहिती आहे का, की त्यांना हेच माहीत नाही की त्यांना काय हवंय. लक्षात घ्या, खूप साधं वाक्य आहे, मात्र याच्या मागं सगळ्या जीवनातील प्रॉब्लेमचं, यशाचं गमक, याचं सोल्युशन साधारणतः लपलेलं आहे. Clarity of intentions असं त्यांचं म्हणणं होतं की तुम्हाला नेमकं काय हवंय त्याचा विचार करणं, तेच ब्रह्मांडाला मागणं आणि त्याचवरती फोकस केंद्रित करणं हा यशाचा नियम आहे. मात्र या अपरोक्ष आपण काय करतोय, जे नको आहे त्याच्यावर आपला फोकस जास्त जातोय आणि हा फोकस नको त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आणतोय. सो तुम्हाला हा Jack Canfield सरांचा कोट कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये लिहून टाका आणि याच प्रकारच्या सकारात्मक पॉझिटिव्ह विचारांसाठी मला इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा.